श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. अंगारकी संकष्टी चतुर्थी दोन हजार चोवीस या वर्षातली कधी आहे तर येत्या मंगळवारी पंचवीस जूनला अंगारकी चतुर्थी आहे. यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही मंगळवार पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल. तर ही तिथी पंचवीस जूनलाच रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे. उदया तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत हे पंचवीस जूनलाच आपल्याला साजरं करायचं आहे. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने आपल्याला ते अत्यंत फायदेशीर असं आणि फलदायी असं ठरत असतं. श्री गणपतीला आपण आद्य देवता असं सुद्धा म्हणत असतो. गणपती बाप्पा ही बुद्धी, बळ आणि विवेकाचे देवता आहे. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीचं व्रत देखील आपण करत असतो. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्याने वर्षभरातील सर्व चतुर्थीचं फळ हे आपल्याला मिळतं आणि आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती बाप्पा हे चार मस्तक आणि चार हातांच्या स्वरूपामध्ये असतात. श्री गणपतीचं हे रूप संकटमोचक असं मानलं जातं आणि म्हणूनच अंगारकी चतुर्थीला हनुमानांची सुद्धा पूजा केली जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की पंचवीस जूनला अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची कशी पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर चंद्रोदय झाल्यानंतर गणपती बाप्पांचा कोणता श्लोक म्हणूनच आपल्याला उपवास हा सोडायचा आहे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. चंद्रोदयानंतर आपण अंगारकी चतुर्थीचा उपवास हा सोडत असतो. मग जेव्हा आपण हा उपवास सोडू तेव्हा आपल्याला कोणता महत्त्वाचा श्लोक म्हणायचा आहे हेच मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तो श्लोक कोणता आहे आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा आपल्याला अंगारकीला कशी करायची आहे ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. संकष्टी चतुर्थी हा दिवस ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी आपण असं म्हणत असतो. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सर्वात प्रथम लवकर उठायचे आहे आणि आपले स्नान वगैरे आटपायचे आहे आणि अंगारकी संकष्टी चतुर्थीला आपल्याला सर्वांना उपवास हा करायचा आहे. आपल्या सकाळची नित्यकर्मे आटपून झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करताना आपल्याला गणपती बाप्पांना दुधाने किंवा पाण्याने गणपती अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक हा करायचा आहे. अथर्वशीर्षाचं पठण करत गणपती बाप्पांचा अभिषेक केल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती पुन्हा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायची आहे आणि ती स्वच्छ कापडाने सुद्धा पुसायची आहे. आणि त्यानंतर एका पाटावर लाल रंगाचं कापड अंथरून त्यावर थोड्या अक्षदया टाकून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला विराजित करायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना धूपदीप हा अर्पण करायचा आहे आणि तसंच लाल रंगाचे फुलं हे अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना जास्वंदाचं लाल रंगाचं फूल हे अतिशय प्रिय आहे आणि ते जर तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायला मिळालं तर अतिशय उत्तम.
त्याचप्रमाणे एकवीस दुर्वांची जोडीसुद्धा आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांना अंगारकी चतुर्थीला जरूर अर्पण करायची आहे. सकाळी गणपती बाप्पांची याप्रमाणे पूजा केल्यानंतर फूल, धूप, दीप हे गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर त्यांना आपल्याला जानवासुद्धा अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना एखाद्या फळाचा नैवेद्य हा जरूर अर्पण करायचा आहे. तसंच तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा सुद्धा गणपती बाप्पांना या दिवशी सकाळी दाखवू शकतात. मात्र संध्याकाळी आपल्याला गणपती बाप्पांचे अतिशय प्रिय असलेले मोदक याचाच नैवेद्य हा गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. अंगारकी चतुर्थी ही मंगळवारी येत असते आणि मंगळाचे जर काही तुम्हाला दोष असतील तर या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना लाल रंगाचे सिंदूर, लाल रंगाची फळं, लाल रंगाची फुलं ही जरूर अर्पण करा. असं केल्याने मंगळाचे जे काही दोष तुम्हाला असतील ते संपून जातील. अंगारकी संकष्टी चतुर्थीला आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि या दिवशी आपण उपवासाचे जे काही पदार्थ आहेत ते खाऊ शकतो. आपल्यापैकी बरेच जण संकष्टी चतुर्थीचे व्रत हे करत असतात, पण मध्येच काहीतरी एखाद्या दिवशी एखाद्या संकष्टी चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे संकष्टी चतुर्थीचा उपवास हा कोणत्या तरी कारणामुळे आपला हा मोडतो आणि ज्यांना संकष्टी चतुर्थीचा हा मध्येच मोडलेला उपवास पुन्हा सुरू करायचा असेल तर त्यांनी तो मंगळकी येणारी मंगळकीला येणारी अंगारकी चतुर्थीपासून ते पुन्हा तो उपवास सुरू करू शकतात. आणि ज्यांना संकष्टी चतुर्थीचे उपवास हे सुरू करायचे आहेत तर ते सुद्धा या मंगळकी येणाऱ्या अंगारकी चतुर्थीपासून हे उपवास सुरू करू शकतात. अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे आणि दिवसभर उपवास करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जपसुद्धा आपल्याला दिवसभर आपल्या मनामध्ये सुरू ठेवायचा आहे. आणि तसंच गणपती अथर्वशीर्ष आणि गणेश स्तोत्र यांचे सुद्धा आपल्याला आवर्जून या दिवशी पठण हे करायचे आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी व्रत ठेवून गणपती बाप्पांना त्यांच्या प्रिय पदार्थांचा नैवेद्य हा आपल्याला जरूर दाखवायचा आहे. या दिवशी गणपती बाप्पांना संध्याकाळी मोदकाचा नैवेद्य हा आपल्याला जरूर दाखवायचा आहे. यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपले मनोइच्छित फळ हे आपल्याला देत असतात आणि सुखसौभाग्याचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला देतात. त्याचप्रमाणे संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर गणपती बाप्पांची पुन्हा विधिवत पूजा करायची आहे. त्यांना आपण जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, तसंच मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पांची आरती आपल्याला करायची आहे. आणि जेव्हा आपण उपवास सोडू तेव्हा आपल्याला एक महत्त्वाचा श्लोक हा म्हणूनच उपवास हा सोडायचा आहे. तर तो श्लोक कोणता आहे तर गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकष्टहरमे देवं गृहाणार्घ्यं नमोस्तुते कृष्णपक्षे चतुर्थ्यास्तु संपूजितं विद्युदये क्षिप्रं प्रसित देवेश अंगारकाय नमोस्तुते. तर हाच तो महत्त्वपूर्ण श्लोक आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यानंतरच आपला उपवास हा आपल्याला सोडायचा आहे. हा अत्यंत महत्त्वपूर्ण श्लोक आहे. हा श्लोक म्हटल्याने गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होत असते आणि अंगारकी चतुर्थीचा जे काही आपण व्रत केलेलं असतं त्या व्रताचे संपूर्ण फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. त्यामुळे उपवास सोडण्यापूर्वी हा श्लोक म्हणायला विसरू नका. हा श्लोक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल आणि तिथे बघून तुम्ही हा श्लोक नक्की म्हणा. हा श्लोक म्हटल्याने तुम्ही जे काही संकष्टी चतुर्थीचं अंगारकीचं व्रत केलं असेल त्याचं संपूर्ण फळ मिळेल आणि गणपती बाप्पा तुमच्यावर विशेष प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण करतील. तुमच्या संपूर्ण कुटुंबावर गणपती बाप्पांची विशेष कृपादृष्टी राहील आणि अचानक येणाऱ्या संकटांपासून सुद्धा गणपती बाप्पा तुमचे संरक्षण करतील. तर याप्रमाणे मी तुम्हाला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की अंगारकी चतुर्थीला पंचवीस जूनला आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा ही कशी करायची आहे आणि त्याचबरोबर उपवास सोडताना कोणता महत्त्वाचा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.